Marathi movie Nach Ga Ghuma हा चित्रपट पटरीवरती असा काय सुसाट चाललेला आहे, त्या चित्रपटाचं कलेक्शन किती झालेलं आहे पंधरा दिवसात हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, Sagar Hits या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर बघूया आपण Nach Ga Ghuma या चित्रपटाचं कलेक्शन. Nach Ga Ghuma हा चित्रपट सिटीतील जे लेडीज नोकरी वगैरे करतात त्यांना एका मोलकरणीची गरज असते, त्या मोलकरणीचे काय अटास आहेत, काय नियम आहेत यावरती कॉमेडी करणारा आणि थोडा सिरियसनेसचा तडका टाकलेला असा हा मूवी आहे. मूवी बघायला एकदम उत्तम आहे आणि प्रेक्षकांची गर्दी भरपूर या मूवीसाठी आहे. ए वन लेडीज ज्या आहेत नोकरदार वर्ग त्यांनी हा चित्रपट खरंच बघितला पाहिजे. एवढा भारी आणि भन्नाट चित्रपट असा बनलेला आहे. बाई पण भारी देवा, त्यामागे जर चित्रपटाचं नाव घेतलं तर या चित्रपटाचं नाव खरंच सरस ठरेल. इतका भारी चित्रपट मराठीतला बनलेला आहे आणि या चित्रपटाची कमाई सुद्धा तितकीच सुसाट पद्धतीने चालली आहे. Nach Ga Ghuma हा चित्रपट एक मेला प्रदर्शित झाला होता आणि एक मे एक मेलाच पहिल्या दिवशी या चित्रपटाने मराठीतला विक्रम पार केला होता. तो म्हणजे दोन पॉईंट पंधरा करोडचा बिझनेसचा गल्ला या चित्रपटाने कमवला होता आणि हा चित्रपट तसाच पटरीवरती राहिला आणि प्रेक्षकांची मनही त्या चित्रपटाने अशी जिंकून काय भारी घेतली, नादच करू नका. एवढा भारी चित्रपट आहे Nach Ga Ghuma. तुम्ही जर बघितला नसेल तर तुम्ही जाऊन नक्की बघा. अजूनही सिनेमागृहात हा चित्रपट आहे. अजूनही हा चित्रपट रेकॉर्ड ब्रेक अशी कमाई करू शकतोय असा अंदाज वर्तवला जातोय आणि तो खराही ठरणार आहे. त्यामुळे बघितलं असेल तर बघा आणि ज्यांनी बघितलंय त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा की हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला. चित्रपट रिलीज होऊन पंधरा दिवस झाले आहेत आणि या चित्रपटानं मागितल्या आठवड्यात म्हणजेच शनिवारी अकरा तारखेला चित्रपटाने एक पॉईंट वीस करोडची कमाई केली आणि रविवारी म्हणजे हॉलिडे असतात रविवारी एक पॉईंट पासष्ट कोटीचा गल्ला केलाय. या चित्रपटाचे चौदा दिवसाचे आकडे आपल्या समोर आले आहेत तर ते आकडे पंधरा करोड पर्यंत गेलेले आहेत. म्हणजे हा चित्रपट लवकरच पंचवीस करोडचा आकडा पार करणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आणि चित्रपट पसंतीस उतरत आहे. तुम्ही नक्की जाऊन थिएटरमध्ये हा चित्रपट बघा आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नाच ग घुमा सारखाच प्रतिसाद आम्हालाही द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की, कारण तुम्हाला असेच मराठी सिनेसृष्टीतले अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांना पण शेअर करत जावा आणि आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा.